आणि आता एक अतिशय महत्त्वाची बातमी, भाजपच्या तक्रारीची केंद्रीय निवडणूक आयोगाकडून दखल घेण्यात आलेली आहे. मतदार यादी सुधारणेसाठी नवीन वेळापत्रक जाहीर. एक ऑगस्ट पर्यंत मतदार याद्यांची सुधारणा होणार. फडणवीस बावनकुळेंनी या संदर्भात विनंती केली होती. त्यावरून भाजपच्या तक्रारीची केंद्रीय निवडणूक आयोगाने दखल घेतलेली आहे. मतदार यादी सुधारणेसाठी नवीन वेळापत्रक जाहीर होणार आहे. एक ऑगस्ट पर्यंत मतदार याद्यांची सुधारणा होणार आहे. फडणवीस आणि बावनकुळेंनी या संदर्भातील ही विनंती निवडणूक आयोगाकडे केली होती. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत अभिषेक मुठाळ. अभिषेक, निवडणूक आयोगाने भाजपच्या तक्रारीची दखल घेतल्याचं समजतंय. मतदार यादी नवीन वेळापत्रक जाहीर होणार आहे, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच, जर का आपण या संदर्भात पाहायचं तर महाराष्ट्रामधल्या अनेक भागांमध्ये कुठेतरी मतदारांना आपल्या हक्कांपासून वंचित राहावं लागलेलं होतं आणि प्रामुख्यानं नागपूरबद्दल ही मोठ्या प्रमाणात परिस्थिती जी आहे ती निर्माण झाल्याचं आपल्याला दिसलेलं होतं. या संदर्भात भाजपकडनं अनेकदा तक्रारी देखील दाखल करण्यात आलेला होता आणि याच संदर्भात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि त्यांच्या शिष्टमंडळानं दिल्लीमध्ये जात निवडणूक अधिकाऱ्यांची भेट देखील घेतलेली होती. यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील मतदार यादीमध्ये सुधारणा करा अशा प्रकारची विनंती केलेली होती. या याची दखल घेत आता निवडणूक आयोगा आयोगाकडनं मतदार यादी जी आहे त्या सुधारणेसाठी नवीन वेळापत्रक जाहीर केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एक ऑगस्ट पर्यंत मतदार याद्यांमध्ये सुधारणा आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे आणि त्यानंतरच जी एकूण रिवाइज ऍक्टिव्हिटीज आहे त्या जारी करण्यात आलेला आहे. एकूण रिवाइज शेड्यूल जर का पाहायचं तर पंचवीस ते एक तारखेपर्यंत, एक ऑगस्ट पर्यंतचा हा वेळ जो आहे तो वाढवून देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि फायनल जी इलेक्ट्रोल इलेक्ट्रोलर रोलसाठी जी तारीख देण्यात आली आहे ती सत्तावीस ऑगस्ट पर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण सत्तावीस तारखेपर्यंत संपूर्ण यादी जी आहे ती आपल्याला जाहीर होताना पाहायला मिळेल.
अगदीच धन्यवाद अभिषेक, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.